कर्नाटक राज्यातील हिप्परगी बंधाऱ्याचे दरवाजे तुटल्यामुळे नदीपात्रातील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सुमारे 8 फुटाची घट झाली आहे. या परिस्थितीची तातडीनं दखल घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पाटबंधारे विभागाला तात्काळ सूचना देत राजापूर बंधाऱ्याची स्वच्छता करून 12 फुटापर्यंत पाणी पातळी राखण्यासाठी बर्गे बसवण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी काळजी करू नये असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. हिप्परगी बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणात पाणी कर्नाटक राज्यात वाहून जात असल्यानं कृष्णा नदीपात्रात पाण्याची कमतरता जाणवत होती. या घटलेल्या पाणी पातळीमुळे शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाची भीती व्यक्त केली जात होती. याबाबत माहिती मिळताच आमदार यड्रावकर यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सूचना देऊन पाण्याचा प्रवाह नियंत्रित ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. राजापूर बंधाऱ्याच्या ठिकाणी सध्या बर्गे बसवण्यापूर्वी आवश्यक असलेले स्वच्छतेचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. हे काम रविवारपर्यंत पूर्ण होणार असून त्यानंतर बर्गे पूर्ण क्षमतेनं बसवले जातील. बर्गे बसवल्यानंतर कृष्णा नदीत किमान 12 फुटापर्यंत पाण्याची पातळी कायम ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच म्हैसाळ बंधाऱ्यातून सुद्धा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार असल्यानं नदीपात्रातील पाण्याची पातळी पूर्ववत राहणार आहे. या उपाययोजनेमुळे कर्नाटक राज्यात वाहून जाणारं पाणी राजापूर बंधाऱ्याच्या माध्यमातून रोखण्यात येणार असून शिरोळ तालुक्यातील नदीपात्रात पुन्हा पाणीसाठा स्थिर होण्यास मदत होणार आहे. विशेषतः ऊस, भाजीपाला तसेच इतर पिकांसाठी पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे.